बुलढाण्यामध्ये वन विभागाचा जेसीबी चालला. मोठी कारवाईत सातशे पन्नास एकर वन जमिनीवरील अतिक्रमण हटविणे सुरू. अनेक जण वन जमिनीवर अतिक्रमण करून शेती करत होते. या संदर्भात संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन जमिनीवरील हक्क सिद्ध करण्याचे वन विभागानं कळवले, परंतु त्यांनी कोणतंही ठोस कागदपत्र सादर केले नाहीत. म्हणून जिल्हा वन हक्क समितीनं त्यांचे दाखल दावे रद्द केले. अशातच आज नऊ मे रोजी सकाळी सात वाजेपासून संपूर्ण वन विभाग मोठा फौजफाटा घेऊन मोताळा तालुक्यातील मोहेगाव शिवारात दाखल झालं असून या परिसरातील जवळपास सातशे पन्नास एकर वन जमिनीवरील अतिक्रमण हटविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी वन जमीन अवैधपणे ताब्यात घेतली असून यावर ते शेती करतात. मोताळा वन परिक्षेत्र अंतर्गत जवळपास पाचशे जणांनी अतिक्रमण केलं. वन जमिनीचे पट्टे मिळावे म्हणून वन हक्के दावे केले होते. या दरम्यान वन विभागानं जमिनीबद्दल मालकीचे दावे सादर करण्याचं सांगितलं. त्यांना अनेक वेळी नोटीस दिले, परंतु अतिक्रमणधारकांनी कोणतेही पुरावे सादर केले नाहीत. त्यामुळं मोताळा तालुक्यातील जवळपास एक हजार सातशे पन्नास एकर वन जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय डी एफ ओ सरोज गवस यांनी घेतला. त्यानुसार आज शुक्रवारला सकाळी वन विभागानं राजूर घाटाच्या पायथ्याशी मोहेगाव शिवारातील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. अकरा वन अधिकारी, चार पोलीस अधिकारी, पंच्याण्णव वन कर्मचारी, पन्नास पोलीस कर्मचारी, सीआरपीएफची एक बटालियन, तीस वनमजूर असा कोडेकोट बंदोबस्तात दहा जेसीबीच्या मदतीनं अतिक्रमण हटवलं जात आहे. मोहेगाव शिवारातील कंपार्टमेंट नंबर तीनशे अठ्ठावीस मधून अतिक्रमण हटवलं जात असून या वनक्षेत्रात सामान्य नागरिकांना येण्यास मनाई आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पूर्ण दक्षता घेतली जात आहे.
आज या ठिकाणी आम्ही वनजमिनीवर झालेल्या निष्कासनाची कारवाई करतोय. अतिक्रमण निष्कासन ही या ठिकाणची प्राधान्याची कारवाई आहे आजची. या या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून या स्थानिक परिसरामध्ये न राहणारे लोक हे वनजमिनीवर अतिक्रमण करून राहत होते आणि शेती करत होते. अशा लोकांना आज या जमिनीवर निष्कासन करण्याची कारवाई आम्ही करतोय. आणि हे हे सर्व आम्ही याच्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून या लोकांनी जिल्हा वन हक्क समितीकडे त्यांचे वन हक्क दावे दाखल केलेले होते.
कोणाच्या आदेशाने हे सुरू आहे?
त्या दाव्यांचा निर्णय हा मागच्या दोन हजार तेवीसमध्ये मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडून फेटाळण्यात आला आणि दोन हजार चोवीसमध्ये मान्य जिल्हाधिकारी यांनी त्या दाव पूर्ण दाव्यांचं पुनर्विलोकन केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ते दावे फेटाळण्यात आले. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी या सर्व वनजमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर वनगुन्हे जारी केले आणि त्या वनगुन्ह्यांची चौकशी करून माननीय सहाय्यक वनसंरक्षक बुलढाणा वन विभाग बुलढाणा यांच्याकडून त्रेपन्न चोपन्न अंतर्गत जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम त्रेपन्न चोपन्न अंतर्गत आम्ही कारवाई करतोय आणि त्या कारवाईनंतर पारित झालेल्या आदेशाने आजची ही कारवाई सुरू आहे.
अं, बंदोबस्त कशा प्रकारे लावलेला आहे?
बंदोबस्तामध्ये आमचे सर्व वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी कर्मचारी, आणि पोलीस दलाकडून आम्हाला पन्नास कर्मचारी त्यांनी दिलेले आहेत. शिवाय चार व पोलीस अधिकारी आहेत आणि आमची एस आर पी एफची एक तुकडी या ठिकाणी आम्ही तैनात ठेवलेली आहे.
किती क्षेत्रावर अतिक्रमण झालेलं आहे?
पूर्ण परिक्षेत्रामध्ये माझ्या मोदाळा परिक्षेत्रामध्ये सातशे हेक्टर जमिनीवर वन जमिनीवर अतिक्रमण झालेलं होतं. त्याच्यापैकी आपण आज ज्या ठिकाणी उभे आहोत हे तीनशे हेक्टरचा सलग पट्टा आपण अतिक्रमण निष्कासनासाठी सुरुवात केलेली आहे.
काही गावे पण आहेत का?
एक गाव या जमिनीवर आहे जे अवैधरित्या बसलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा आम्ही जमीन महसूल अधिनियम अंतर्गत कारवाई केलेली आहे आणि त्याच आदेशाने ते गावसुद्धा आम्ही निष्कासित करणार आहे.
गावाचं नाव काय?
माळेगाव.